लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी दानवे नगर येथे आले होते. त्याचबरोबर भाजपमध्ये उमेदवारी निश्चित करण्याची एक प्रक्रिया असते, त्यानंतर उमेदवारी निश्चित केली जाते असं दानवे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी शिवसेनेबरोबर युतीची इच्छा व्यक्त केली, परंतु युती न झाल्यास आम्ही पळ काढू असे काही नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
की भारतीय जनता पक्षामध्ये कोणाचीच उमेदवारी फायनल नसती, कोणाचीच नसती.
कोणाचीच फायनल नाही.
त्याची एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेतून जो जाईल त्याची उमेदवारी फायनल है. मुझे ऐसा लगता है कि मैंने पहले ही बता दिया है कि भारतीय जनता पार्टी की इच्छा है हमने साथ साथ चुनाव लड़ना चाहिए और हम कोशिश करें कि उनके साथ चुनाव लड़ना चाहिए, क्योंकि 25 साल पहले हमने ये युति तय की है.
तो म्हणलं 11 मध्ये 12 करता का?
केवल एक मताचं विभाजन होऊ देऊ नये आणि त्याचा फायदा करून देऊ नका. शेवटी आम्ही दोन पक्ष वेगळे आहेत. सेना हा एक आपला पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष हा एक आपला पक्ष आहे. संघटनेची ताकद वाढवण्याचा प्रत्येकाला एक आपला अधिकार आहे. मी 48 मतदारसंघामध्ये दौरे करतो, याचा अर्थ shivsena बसेल असं नाही, त्यांचं सुद्धा त्यांची ताकद त्यांच्या मतदारसंघात दुसऱ्या मतदारसंघात ते वाढवत आहे. पण आम्ही जर निवडणूक एकत्र लढलो तर ज्या मतदारसंघात आता मी उद्या शिर्डीला चाललो, तिथे जर माझ्या पक्षाची ताकद वाढली आणि तिथे जर shivsena लढली तर उद्या आमच्या पक्षाची ताकद त्यांच्या कामी येईल. नगरमध्ये जर shivsena वाढली आणि आमचा पक्ष जर तिथे लढला तर त्यांची ताकद आमच्या कामी येईल. शेवटी दोघांचा उद्देश आहे की या देशाचं प्रधानमंत्री 2019ला नरेंद्रभाई मोदीला करायचं, हा आमचा उद्देश आहे.
असं शिवसेनेचा उद्देश आहे.
आणि त्यामुळं तुमच्या या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी आपला आपला वेगळा अजेंडा आहे, याला तुम्ही विरोध म्हणता, पण मला असं वाटतं की प्रत्येक पक्षाला प्रत्येक ठिकाणी आपली ताकद दाखवायची असते. आता झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही वेगळे लढलो. राज्यातल्या आमच्या ताब्यामध्ये 10 जिल्हा परिषदा आणि जवळपास 17-18 महापालिका आल्या, आम्ही वेगळेच लढलो सगळ्या ठिकाणी.
साहेब, ahmednagar महानगरपालिकेमध्ये प्रचाराचा शुभारंभ करताना तुम्ही जे भाषण केलं होतं त्यातला शब्दनशब्द तुम्ही खरा केला. आता 300 कोटीची अपेक्षा आहे.
तोही खरा करू, खरा करू. रात्री संभाजीनगरला मी आणि मुख्यमंत्री होतो, 125 कोटी रुपये पहिल्यांदा दिले आम्ही, आणि काल सीएमनी पुन्हा 125 कोटीची घोषणा केली. 250 कोटी रुपये संभाजीनगर महापालिकेला आम्ही देऊ राहिलो. की प्रत्येक जणाला उत्सुकता आहे ना की किती दिवसात, किती महिन्यात, कोणी म्हणतं आचारसंहितेच्या काळात. तर मला असं वाटतं की आम्ही जिथं घोषणा केल्या, जिथं जिथं केल्या त्या सगळ्या ठिकाणी आम्ही पैसे दिले. तुम्ही असे त्याला आशावर नेऊ नका.